जमिनीच्या वादातून मामाने केला भाच्यावर गोळीबार, गोळीबारात भाचा ठार. त्र्यंबकेश्वर येथील घडलेली थरारक घटना. काल दिनांक एकवीस रोजी सायंकाळच्या सुमारास येथील गडई पाच आळी परिसरात राहणाऱ्या श्रीमती साळूबाई रामचंद्र परदेशी यांचा मुलगा निलेश वय चाळीस याचा खून गोळीबाराच्या फैरी झाडून करण्यात आला आहे. दरम्यान हा खून मामा गोविंद दाभाडे याने जमिनीच्या वादावरून करण्यात आला असल्याची फिर्याद प्रकाश रामचंद्र परदेशी याने त्र्यंबक पोलीस ठाण्यात दिलेली दिलेल्या फर्यादीत म्हटले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार श्रीमती साळूबाई हिला दोन मुले, दोन सुना, मुलगी व नातू यासह एकत्र कुटुंब पद्धतीने राहतात. साळूबाई यांच्या वडिलोपार्जित जमिनीत त्यांच्या हिश्श्याला त्रेपन्न गुंठे जमीन आलेली असून त्या जमिनीवर त्यांचे घर व गोट हाऊस असून एक रिक्षा आहे, त्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. पण गोविंद याने साळूबाई ही माझी बहीणच नाही असा दावा न्यायालयात दाखल केला आहे. साळूबाईंची जमीन हडपण्याचा त्याचा डाव असल्याचे असल्याने काल दिनांक एकवीस डिसेंबर रोजी नीलपर्वताच्या मागील बाजूला बकऱ्या चारण्यास गेलेल्या निलेश रामचंद्र परदेशी वय एक्केचाळीस याच्यावर मामा गोविंद रामा दाभाडे याने गोळीबार करून त्याचे जीवे मारण्याची जीवे मारण्याची फिर्याद मयताचा लहान भाऊ प्रकाश रामचंद्र परदेशी. फिर्यादी प्रकाश हा त्र्यंबक गावात रिक्षा चालवून उदरनिर्वाह करतो. त्याच्या आईने वडील कैलासवासी रामा दाभाडे यांना कमळाबाई, आवळाबाई, साळूबाई व गोविंद असे चार अपत्ये होती व आजोबांच्या पश्चात त्यांच्या नावे चार एकर जमीन होती. त्यामध्ये आवळाबाई ही अविवाहित असतानाच मयत झाल्याने सदर चार एकर जमिनीचे प्रत्येकी त्रेपन्न गुंठ्याप्रमाणे तीन हिस्से कमळाबाई, साळूबाई व गोविंद अशांनी वाटून घेतले आहेत. दरम्यान कमळाबाई यांच्या वाट्यास आलेली त्रेपन्न गुंठे जमीन ही त्यांनी इसम मोरे नावाच्या इसमाला पूर्ण नाव माहीत नाही, राहणार औरंगाबाद यांना विक्री केलेली असून सदर जागेवर त्यांनी आखाडा बांधून तो एका महाराजास दिलेला असून ही जागा अद्याप पावतो कमळाबाईंच्या मुलांचे नावे आहे. सदर व्यवहारात गोविंद याने वीस लाख रुपये दलाली घेतल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तसेच उर्वरित आमचे हिस्स्याची जागा देखील तो घेण्यास इच्छुक आहे, परंतु जागा माझी आई साळूबाई हिचे नावे असलेल्या त्रेपन्न गुंठ्यात राहते घर व गोट फार्म हाऊस बांधले आहे. त्या त्यावर त्यांच्या कुटुंबाचा चरितार्थ चालतो, म्हणून हे कुटुंब ती जमीन विक्री करण्यास इच्छुक नाही. फिर्यादीच्या आईचा भाऊ गोविंद दाभाडे हा आई साळूबाईच्या नावे असलेल्या त्रेपन्न गुंठे जमीन ही त्याच्याच मालकीची असून फिर्यादीची आई साळूबाई ही त्याची बहीणच नाही असे मानत असून सदरची जागा त्यास मिळावी म्हणून संशयित आरोपीने साळूबाई व त्यांच्या कुटुंबियांविरोधात नाशिक येथील न्यायालयात दावा दाखल केलेला आहे.
काल दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी सायंकाळी पावणेपाच वाजेच्या सुमारास घरी असताना फिर्यादीचा मित्र गुड्डू याने त्याच्या मोबाईलवरून प्रकाश यास फोन करून सांगितले की तुझा भाऊ जव्हार रोडवर भगवती नगरच्या कमानीवरील बोर्ड खाली पडलेला असून त्याच्या नाकातून रक्त येत आहे, तसेच त्याची दुचाकी बोर्डजवळ पडलेली आहे असे सांगितले. त्यानंतर मी लागलीच आई साळूबाई हिला सांगून आम्ही लगेच माझे रिक्षाने जव्हार रोडने भगवती नगरच्या बोर्डजवळ गेलो. त्यावेळी भाऊ निलेश हा बोर्डजवळ बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. त्याच्या नाकातोंडातून रक्त येत होते. तेव्हा तेथे लोकांची गर्दी झालेली होती. तेव्हा आम्ही भाऊ निलेश यास त्याच्याच रिक्षात ठेवून उपजिल्हा रुग्णालयात औषधोपचारासाठी घेऊन आलो असल्याने असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. तेव्हा प्रकाशचा भाऊ निलेशच्या उजव्या बाजूचे छातीवर व पोटावर कशाचे तरी गोल आकाराच्या खोलवर गंभीर जखमा झालेल्या होत्या. तसेच त्याचे वरच्या ओठाला दातांना जखमा होऊन दात पडलेले होते. जखमी निलेशला डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. ही घटना काल दिनांक एकवीस रोजी सायंकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांच्या पूर्वी मयत भाऊ निलेश रामचंद्र परदेशी हा नील पर्वताच्या मागे असलेल्या त्याच्या मालकीच्या शेत जमिनीकडे फेरफटका मारण्यास गेला असता जव्हार रोड भगवती नगर रोड नावाचे कमानीचे बोर्ड खाली मामा गोविंद रामा दाभाडे याने सदर जमिनीच्या मालकी हक्काच्या वादाच्या कारणावरून त्याच्यासह अज्ञात सहकाऱ्यांच्या मदतीने भाऊ निलेश रामचंद्र परदेशी याच्यावर गोळीबार करून त्याचे त्यास जीवे ठार मारले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. यावरून पोलिसांनी मामा गोविंद रामा दाभाडे यास ताब्यात घेतले आहे. दरम्यान हे वृत्त तयार होईपर्यंत रीतसर अटक करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू होती. पोलीस अधिक तपास करत आहेत. त्र्यंबक शहरात आजपर्यंत पिस्तुलाचा वापर झालेला नव्हता, पण हल्ली झालेल्या खुनाच्या पिस्तुलाचा वापर करण्यात आल्याने शहरात आश्चर्य व्यक्त होत आहे. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.